9 एप्रिल 2024ला आहे गुढीपाडवा आणि त्या दिवशी आहे मंगळवार. त्यामुळे आपल्याला या दिवशी एक खास तुळशीसाठीचा उपाय करायचा आहे. बघा, तुळस ही विष्णुप्रिय आहे, त्यामुळे ज्या घरामध्ये तुळशीची सेवा केली जाते त्या घरामध्ये भगवान विष्णू नेहमी वास करतात आणि जिथे भगवान विष्णू वास करतात तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते, त्यांना सोडून ती कुठेही जात नाही. त्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा नाहीतर तेलाचा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर चिमूटभर हळद घेऊन तुळशीमध्ये टाकायची आहे आणि कच्चे दूध आपल्याला चांदीच्या वाटीतून नाही तर स्टीलच्या वाटीतून तुळशीला अर्पण करायचे आहे. आणि दोन्हीही वस्तू अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते आणि सुख समृद्धी भर.